नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. मोदीनंतर कोण अशी चर्चा काही तथाकथित थोर लिब्रांडू पत्रकारांनी सुरू केलेली आहे. तसे काही व्हिडिओ समोर येत आहेत, मी काय आता त्यांचे नाव घेत बसत नाही, पण ही चर्चा का केली जाते तुम्ही हे लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा मोदीला बदनाम करून झालं तेव्हाच, म्हणजे जेव्हा ते मुख्यमंत्री होते, सगळ्यांनी आरडाओरडा केला. मला वाटतं bhau torsekarांनी त्याच्यानंतर प्रदीप सिंग यांनी या दोघांनी त्याचं फार सटीक असं विश्लेषण केलेलं आहे की तेव्हा संसदेच्या साठ सत्तर खासदारांनी आपल्या अमेरिकन वकिलातीला पत्र लिहिलं होतं की यांना व्हिसा देऊ नका म्हणून. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या हा मुद्दा. तेव्हाच मो जेव्हा की मोदी गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते त्यांच्या विरोधामध्ये सगळं बोंब करून झाली. एक दोन तीन नाही चार एस आय टी नेमल्या, ते सगळं फेल गेलं. नंतरचा टप्पा आला की जेव्हा मोदींना भारतीय जनता पक्षाचं म्हणजे चेहरा, पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून आधी भारतीय जनता पक्षाने निवडलं आणि मग एन डी एने निवडलं, त्याच्याही विरोधामध्ये आरडाओरडा करून झाला. मोदींना तुम्ही समोर आणताय म्हणल्याच्या नंतर जे नितीश कुमार आता पाठिंबा देत आहेत आणि जे चंद्रबाबू नायडू, हे सगळे एकेकाळी केवळ मोदी ह्या नावापोटी म्हणून एन डी एच्या विरोधात गेलेले होते. हे पण करून झालं. पहिला टप्पा त्यांना त्या मुख्यमंत्री पदावरती सगळा विरोध झाला, सगळा त्या गुजरातच्या दंग्यांच्या विरोधातला प्रचार झाला, कायदेशीर लढाई झाली, एस आय टी नेमल्या गेल्या, पंतप्रधान पदाचा उमेदवार होऊ नये म्हणून प्रयत्न झाले. भाजपमध्येही ज्यांचा विरोध होता अशा सगळ्यांना हवा देऊन झाली, अडवाणी असो की सुषमा स्वराज असो. त्याच्यानंतरची गोष्ट आहे, राहुल गांधींनी अतिशय वाईट पद्धतीनं प्रचार की जो नंतर त्यांना लेखी स्वरूपात माफी मागावी लागली, चौकीदार चोर आहे, ते करून झालं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून आल्याच्या नंतर भाजपला अपशकून करण्यासाठी म्हणून टांग मारली, उद्धव ठाकरेंना इकडे घेतलं, ते सरकारचा प्रयोग दोन अडीच वर्ष चालला, तरीही परत महाराष्ट्रामध्ये भाजप पुन्हा सत्तेवरती आला, तेव्हाही आला. त्याच्यानंतर स्पष्टपणे बहुमत मिळून पण एकनाथ शिंदे आणि अजित पवारांबरोबर देवेंद्र फडणवीसांनी येऊन सत्ता स्थापन केली. म्हणजे जसं वरती मोदींच्या बाबतीत झालं तसं इथे देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत झालं. आता हे सगळं करून सवरून चुकल्यानंतर आता हे किनी तथाकथित स्वतःला बुद्धिवादी म्हणून घेत, विचारवंत म्हणून घेत, चर्चा काय करायला की मोदी नंतर कोण.
अंतर्गत कसं सुरू झालेलं आहे आणि काही तर मुद्दे अशा पद्धतीनं आलेले, त्याच्यातला एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो. भाजपला सत्ता वाटून घ्यायची कशी सवय नाही की सगळं कसं एककेंद्री झालेलं आहे. वास्तविक पाहता एकोणीसशे नव्वदला मंडल आयोग लागू झाल्याच्या नंतर फार मोठ्या प्रमाणात भाजपमधून ओबीसी नेतृत्वाची फळी समोर आणल्या गेली. हे टीका ह्यांना काय करायची ती करू, हे सगळे जेव्हा लोक सांगत होते की प्रत्यक्ष उच्च पदावरती दलित ओबीसी म्हणजे ब्राह्मणेतर कसा बसला पाहिजे, भाजपने अतिशय ठरवून ठरवून जाणीवपूर्वक हा प्रयोग केला, नेतृत्व वाढवलं. त्याचं सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण म्हणजे स्वतः मोदी. ओबीसी समाजातला एक नेता इतक्या मोठ्या प्रमाणावरती सर्वसामान्य लोक नेता म्हणून स्वीकारतात, हे भारतातलं पहिलं उदाहरण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये. अन्यथा सामाजिक पातळीवर किंवा इकडे वेगवेगळे असे ब्राह्मणेतर समाजातले नेते समोर आलेले होते, पण संपूर्ण देशामध्ये त्याचं नेतृत्व प्रस्थापित होतं आणि तो अशा सलग तीन तीन निवडणुका जिंकतो त्याच्या नेतृत्वाखाली, बहुजन समाजातला चेहरा असून सुद्धा. हे ज्या भाजपने केलं त्या भाजपच्या बाबतीमध्ये हे विचारवंत असं सांगायला लागले की त्यांच्यामध्ये सत्तेचा वाटप कशी, सत्तेचं वाटप कसं करून घेतलं जात नाही, एककेंद्री कसं असतं. म्हणजे यांच्या बोलण्यामध्ये विसंगती कशा आहेत बघा. दुसरा एक मुद्दा त्यांनी उपस्थित केला आहे की भाजप कसा कर्कश आणि क्रूर आहे. ह्यांना कुठे दिसली नेमकी क्रूरता? आता जे त्यांच्या समोर जे पक्ष आहेत ते स्पष्टपणे एकाधिकारशाही घराण्याची प्रस्थापित करणारे आहेत. त्यांची जी काही बोलण्याची पद्धत सुद्धा आहे, अगदी तुम्ही तेजस्वी यादव बघा, अखिलेश यादव बघा. आत्ताची गोष्ट आहे, राहुल गांधींनी त्या कर्नाटकातले जे मंत्री होते राजण्णा, के पी राजण्णा, मी चुकून मागच्या व्हिडिओमध्ये रेवण्णा असं म्हणलो, के के पी राजण्णा, त्यांना अक्षरशः ते राजीनामा द्यायची तयारी असं म्हणून बिलकुल नाही, राजीनामा वगैरे काही नाही, त्यांना हाकलून द्या, सॅक हिम. आत्ताची गोष्ट आहे. हे राहुल गांधी ज्या पक्षातले नेते त्या पक्षामध्ये घडलेली घटना आहे आणि हे विचारवंत काय सांगताय की भाजप कसा कर्कश आणि क्रूर आहे. यशवंत सिन्हा, शत्रुघ्न सिन्हा हे सगळे ज्या पद्धतीने त्यांनी लाथा झाडल्या, सुब्रमण्यम स्वामी यांच्या विरोधामध्ये कर्कशपणे भाजपने कुठलं पाऊल उचललं मला तुम्ही सांगा. ज्या पद्धतीने हे नेते वाघ, अरुण शौरीसारखा पत्रकार, हे सगळे भाजप बरोबर होते. वेगवेगळ्या कारणानं जेव्हा हे भाजपपासून दूर झाले, भाजपचे टीकाकार झाले, भाजपच्या नावानं बोंबलायला लागले, त्यांच्या विरोधामध्ये भाजपनी कर्कश आणि क्रूर अशी काय कृती केली तुम्ही स्वतंत्रपणे मला पाहून सांगा. पण नाही, हे बोलताना मात्र काय म्हणणार, भाजपची शैली कशी कर्कश आणि क्रूर आहे की जेव्हा की प्रत्यक्षात हे आज ज्यांचं समर्थन करायला लागले ते काँग्रेस असो किंवा हे विरोधी पक्ष असो, ह्यांची शैली कशी कर्कश आहे, यांच्यामध्ये क्रूरपणा कसा आहे. शशी थरूर यांना बोलू दिलं गेलं नाही संसदे बोलू दिलं गेलं नाही संसदेमध्ये, वेळ दिला नाही त्यांना. आणि कोणाच्या नावानं टीका करायला लागले? प्रत्यक्ष काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अधीर रंजन चौधरींचा पराभव घडवून आणला एका अर्थाने काँग्रेसच्याच धोरणाने पश्चिम बंगालमध्ये. प्रत्यक्ष स्वतः काँग्रेसचे कार्यकर्ते स्वतःला जो अनुभव घ्यायला लागला, हेमंत बिस्वा शर्मा त्याचं एक उत्तम उदाहरण आहे की त्याला त्याच्यापेक्षा त्या स्वतःच्या कुत्र्याला जास्त महत्व आहे. म्हणजे आता तर भटक्या कुत्र्यांना आवरा असं सर्वोच्च न्यायालयाला सांगावं लागलं, आणि तेव्हा याच काँग्रेसमध्ये कुत्र्यापेक्षाही वाईट वागणूक तुम्ही तुमच्या ज्येष्ठ नेत्याला, कार्यकर्त्याला दिलेली, हे उदाहरण काँग्रेसमधलं आहे आणि ह्या पत्रकारांना ते दिसत नाही. हे कर्कश आणि क्रूर कोणाच्या बाबतीमध्ये म्हणायला लागलेत? भाजपच्या बाबतीमध्ये म्हणायला. तिसरा मुद्दा निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये. म्हणजे आता एस I R G जी सगळी प्रक्रिया चालू आहे ह्याला पुन्हा भाजप कसं जबाबदार आहे, भाजप कसं त्याच्या म्हणजे ती ही सगळी प्रक्रिया म्हणजे मतदारांच्यासाठी मैत्रीता मैत्रीपूर्ण कशी आहे हे सर्वोच्च न्यायालय सांगते. न्यायालयामध्ये जाऊन विरोधकांनी इतकं आपटून घेतल्याच्या नंतर सुद्धा न्यायालयाने त्यांना काहीही त्यांचं ऐकलेलं नाही आणि ही प्रक्रिया चालू ठेवा. भारतीय जनता पक्ष जे हे या प्रक्रियेचं एस I आरचं स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजनचं समर्थन करत आलेलं आहे, तीच भूमिका कशी योग्य हे सर्वोच्च न्यायालय सांगते. आणि हे जे सगळे तथाकथित लिब्रांडू पत्रकार विचारवंत काय सांगताय की यांनी या सगळ्या मुद्द्यावरती ज्या पद्धतीने भाजपची वागणूक म्हणजे निवडणूक आयोगाची खरं तर आहे, आणि त्याच्यामध्ये त्यांनी शब्द असा वापरलाय की निवडणूक आयोगाचा अंगचोरपणा. आता म्हणताना निवडणूक आयोग आहे, पण त्यांचा आरोप असा आहे की हे कसं भाजप करत आहे. किती आश्चर्याची गोष्ट आहे. मोदीनंतर कोण ही ह्यांना चर्चा करायची वेळ आली, सगळं आपटून झालं, सगळं मांडून झालं, सगळ्या शिव्या साफ झाल्या, एक दोन तीन निवडणुका सार्वजनिकदृष्ट्या यांनी लढून पाहिल्या. ह्यांनी लढून पाहिल्या मी यासाठी म्हणतो की हेच तुम लढो हम कपडे सांभाळते म्हणल्यासारखं हेच त्याची बाजू लावून धरत होते. राहुल गांधीला पुन्हा पुन्हा नेतृत्वपदी बसू पाहत होते हे सगळे लोक. आणि आता हे सगळं थकल्याच्या नंतर आता हे कसं म्हणतायत की मोदीनंतर कोण, म्हणजे हे जे चिंतातूर जंतू होऊन बसलेले आहेत ना, यांच्या मनातला हा जो किंतू आहे ना तो संपायलाच तयार नाही. प्रत्यक्षामध्ये भाजपची शैली जी आणि जशी काय असायची ते असो, त्यांनी त्यांच्या पद्धतीने बहुजन समाजातले, दलित समाजातले, बाकीच्या सगळे अशा नेते लोक ओळखले, आपल्या पक्ष संघटनेत स्थान दिलं, त्यांना मंत्रिपद दिले. आणि इकडं काँग्रेसवाले एक आदिवासी मंत्री के पी राजन्ना त्यांना सॅक करतो, फक्त त्यांनी काही एक वस्तुस्थिती उपस्थित केली म्हणून. आणि बोलताना मात्र हे शिव्या मात्र भाजपला देणार.
त्यांच्यामध्ये एकाधिकारशाही कसं म्हणणार, ते क्रूर कसे आहेत म्हणणार आणि निवडणूक आयोगाच्या आडून परत एकदा भाजपवरती लाथाळ्या करून घेणार. मोदीनंतर कोण हे काळानं सिद्ध होईलच. मोदींचं उत्तराधिकारी कोण असेल आणि हे स्वतः सांगतायत की मग तेव्हा नेहरूंच्या काळामध्ये नेहरूंची तब्येत खालावल्यामुळं असा तो सगळा प्रचार चालू होता, पण इथे मात्र तो प्रश्न नाहीये मोदींचा. त्याच्यामुळे मोदींच्या वारसाचा प्रश्न काही लगेच निर्माण होतो असं नाही, पण असं म्हणून परत पुन्हा तेच सुरू. या सगळ्यांना प्रत्यक्ष राजनीतीच्या पातळीवरती मोदींचा पराभव करता येत नाही. सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात ज्या मोठ्या प्रमाणात संघ आणि संघाशी संबंधित संस्था अगदी खोलपर्यंत गेलेले आहेत, काम करतायत, पूर्ण भारतभर त्यांचं प्रचंड मोठं जाळं पसरलं आहे, त्याला उत्तर देता येत नाहीये. आणि ह्याच्या शिवायचा एक सगळ्यात छोटा मुद्दा असतो, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचा तोच असतो की तुमच्याकडे काही ना काहीतरी सत्याचा अंश असला पाहिजे. तर तुम्ही समजा ते मुद्दा घेऊन उभं राहिले तर कदाचित लोकांचा पाठिंबा त्याला मिळू शकतो. पण तुम्ही मोदींचा विरोध करत असताना राहुल गांधीसारखं किंवा घराणेशाहीमध्ये लडबडलेले जे विरोधी पक्ष आहेत त्यांचं समर्थन करायला त्याचंही लोकांना म्हणजे त्याचंही त्याच्याशी काही देणं घेणं उरलेलं नाहीये. त्याच्यामुळे समजा जरी तुम्ही किती वाईट म्हणले तरी जोपर्यंत चांगला सक्षम पर्याय सापडत नाही तोपर्यंत लोक मोदीच्याच पाठीमागं आणि भाजपच्याच पाठीमागं राहणार हे निश्चित. ह्यांचं जे चिंतन आहे त्याला वस्तुस्थितीचा कुठला आधार आहे असं वाटत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.